हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर गॅलरीमध्ये बघा खूप सारी असे पानं आली होती अळूची, तर ती तोडून घेतली आणि आज लावलं आहे स्पायडरचं झाड. तर ते कुठून आणलं मी ते शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघू शकता. आणि बघा आता मला स्वयंपाक करायची घाई झालेली आहे आणि मी आज बनवत आहे अळूच्या वड्या आणि फोडणीची खिचडी. तर कुणाकुणाला आवडतं अळूच्या वड्या तर कमेंटमध्ये सांगा. खूप साधे सोपी पद्धत आहे. तर यांच्या मित्रांनी आणून दिल्या होत्या रविवारच्या दिवशी, तर काही पानं मी माझ्या नणंदबाईला दिल्या, कारण त्या रविवारी आल्या होत्या आणि त्या आल्या होत्या त्या दिवशी मी पावभाजी बनवली होती, तर त्याचासुद्धा व्लॉग मी शेअर केला आहे. तर चॅनलवरती तिथे जाऊन बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे लिंक. तर बघा बेसन घेतला आहे मी, अंदाजेच घेतला आहे, त्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद बस एवढंच मी घातलेलं आहे. तर मला धनेपूड वगैरे एक्स्ट्राचा मसाला नाही आवडत, साधं सिंपल जेवढं बनवलं ना तेवढं ते भाजीला आणि त्याला टेस्ट येते सगळ्याच गोष्टीला. तर बघा बेसनामध्ये मी मीठ, हळद आणि तिखट एवढंच घातलं आहे. त्यानंतर पाण्याने भिजवून घ्यायचं आहे आणि भिजवताना आहे ना एकदम पातळ असं भिजवते आहे मी, एकदम घट्ट पण नाही भिजवायचं आपल्याला. जे पान आहे ते स्वच्छ धुवून घेतले आणि आता बनवून घेणार आहे. तर माहिती आहे का, ही माझ्यासोबत एक मोठी गोष्ट झाली होती या पानांची, ती तुमच्यासोबत आज मी शेअर करते. तर बघा काय झालं होतं ना, जेव्हा मी अळूचे पानं बनवले होते ना सुरुवातीला, तर मला जमतच नव्हतं, तर मी खूप पातळ भिजवलं होतं. मग काय करावं, तर मग मी काय केलं होतं, अळूचे पानं आहे ना ते कापून घेतले आणि डायरेक्ट त्यामध्ये ओतून दिले आणि थोडंसं अजून पीठ मिक्स केलं, मीठ मिक्स केलं आणि थोडंसं तिखटसुद्धा केलं. तर मग माझ्या आधी नंतर लक्षात आलं की मी आधीच याच्यामध्ये पीठ, तिखट आणि मीठ थोडं थोडं टाकलं असतं तर छान असे गोल गोल वड्या बनल्या असत्या. पण मी काय केलं, पानं कट केले आणि त्यामध्ये घातलं आणि जसं आपण भेंडके बनवतो ना त्या पद्धतीने बनवले होते आणि त्याला वाफवून घेतलं होतं. पण तेही खूप उत्तम झाले होते, खूप छान लागत होतं ते सुद्धा. पण माहिती आहे का, जे पानांमध्ये आपण जे रोल करून असं बेसन लावून ठेवतो ना, तर त्याला जो क्रिस्पीनेस येतो तर सगळ्या गोष्टीला येत नाही. खूप छान पद्धतीने क्रिस्पी होतात आणि टेस्टलाही एकदम भारी लागतात. तर बघा आता अळूची जी पानं आहेत ना ती फार मोठी नाही आहे, अगदी छोटी छोटी आहे हाता एवढी. आणि माझ्या गॅलरीमध्ये जे कुंडीमध्ये आले होते ना ते तर एकदम छोटे छोटे होते, एकदमच छोटे होते. तर बघा मी आता हे वाफवायला ठेवून दिलं आहे. तर हे दहा मिनिटामध्ये वाफवून होतं, तोवर मला फोडणीची खिचडी करायची आहे. तर मग मी काय केलं आहे, ब दोन टोमॅटो नाही सॉरी एकच टोमॅटो घेतलं आहे, क कोथिंबीर, मिरच्या आणि कांदा एवढंच घेतले आहे. तर फार टेस्टी बनते अशी खिचडी, मला तर फार आवडते, नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
तर आम्ही आज फक्त तिघं मायलं का आहे जेवणाला, तर मला दोन वाट्याचीच खिचडी बनवायची आहे, जास्त काही मी बनवणार नाही आहे. आणि आज माझ्या बाळाला माहिती आहे का हे पाहिजे होतं, पापड तळलेले पाहिजे होते. तर त्याला खाली जायच्या आधी पापडच खायचा होता. पण काय झालं ना, त्या स्वयंपाकाची घाईसुद्धा झाली होती. मग मी त्याला बोलले की तू आधी खाली खेळून ये, मग मी तुला पापड तळून देईन. तर मी गावाकडे गेले होते ना, तेव्हा मी नागलीचे पापड बनवून आणले होते आणि उडदाचे पापड मी इथंच बनवले आहे. तर ह्या दोघी पापडांची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला म्हणजे नागलीचे पापड जे आहेत ना ते एक नंबर बनलेले आहेत, अगदीच छान बनले आहे घरच्या घरी. मागच्या वर्षी जे बनवले होते ना ते जास्त फुलत नव्हते, पण यावर्षी जे बनवले ते एकदम फार असे फुलतात आणि खायलाही टेस्टी लागतात. तर बघा तेल टाकलेलं आहे मी, यामध्ये मोहरी टाकली आहे फोडणीसाठी आणि मी आता ते परतून घेते आणि शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे, कारण मागच्या वेळेस मी टाकले नाही ना, तर मग मला माझी मोठी मुलगी भूमी म्हटली की मम्मी तू शेंगदाणे नाही टाकले का. तर बघा मी आता शेंगदाणेसुद्धा घेतले आहे आणि कढीपत्ता माहिती आहे का मी खूप सारा घेतला आहे. कढीपत्त्याचे जे, जे फोडणी दिलेली असते ना त्याला भारीच टेस्ट येते, मला तर फार आवडतो, नक्की ट्राय करा. आणि कढीपत्ता आहे ना आपल्या हेल्थसाठी खूप चांगला असतो आणि सकाळी जर तुम्ही कढीपत्त्याचं एक पान खाल्लं तर तुमचे जे हार्मोन्स आहे ते एकदम बॅलन्समध्ये राहतं. ज्यांना कोणी थायरॉईड वगैरे असेल ना तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. आणि परत त्याच्यामध्ये आपल्याला पी सी ओ डीचा वगैरे प्रॉब्लेम असला तो सुद्धा कमी होतो. तर बघा आपले जे अळूवडी आहे ना तर ते शिजून झाली आहे, तर मी ती बाहेर काढून घेते. तर चाळणीतून गरम गरमच बाहेर काढते, कारण माहिती का ते एकदाची चिपकली ना का जाड जाळीला तर ते निघतच नाही, म्हणून मग मी गरम गरमच काढून घेते आहे. आणि हे एवढं एवढंच करायला एवढा भांड्यांचा पसारा निघतो ना, तर नंतर एवढा कंटाळा येतो, असं वाटतं कायच काय केलं आज स्वयंपाक म्हणून इतके भांडे निघाले. तर परत आता याला तळायचं सुद्धा आहे. तर बघा मी फोडणी तर दिलेली आहे, तर सोबतच मी आता तेल टाकून घेते, म्हणजे साईडला पापडही तळणे होतील आणि अळूवडीसुद्धा तळणे होईल. तर बघा अशा पद्धतीने बनवलेली आहे. आणि यावर्षी ना फर्स्ट टाइमच मी अळूवडी बनवलेली आहे. अजून आता छान छान पानं येऊ लागले आहे, तर याआधी मी काही बनवली नाही, तर ह्याच वर्षी बनवते आहे, म्हणजे लवकर म्हणजे उशिरा पद उशिरा बनवत आहे यावर्षी. तर बघा आता मी कांदा टोमॅटो वगैरे सगळं परतून घेते, बटाटा कोथिंबीर, आणि यामध्ये ना मसाला वगैरे मी काहीच नाही घालत, फक्त हळद आणि मीठ घालते. तर बघा आता हे जे पा आहे ना नागलीचे पानं, तर ते आधी काढून घेते. जे जुने होते मागच्या वर्षीचे ते फक्त चार पाचच शिल्लक होते, तर नवे जे आहेत तर ते सुद्धा काढून घेते आहे. तर माझ्या बाळाला आहे ना खूप जास्त आवडले होते हे पापड, आणि मला आहे ना हे पापड बनवता नाही येत आणि करणं म्हणजे ना थोडीशी हिंमतही लागते करायला, तर मला तेवढं काही होत नाही. मला तर भीती वाटते का समजा खराब झालं तर परत असंच भीती वाटते. तर जेव्हा केव्हा मी माझ्या आईच्या घरी जाते ना तेव्हा मी तिथं बनवून घेते, कारण तिथे सगळ्याच असतात, काकू असते, माझ्या दोन बहिणी असते आणि लीलाजीसुद्धा असते, आणि म्हणजे चार पाच जणी मिळून होऊन जातात. तर कसं आहे पटकन होऊन जातं आणि परत काही चुकतही नाही. तर मग मी काहीही सामान माझं इथून घेऊन जाते. नागलीसुद्धा दोन किलो नेली होती, त्याचा मसाला असं सगळं घेऊन गेलते. आणि बघा तांदूळसुद्धा परतून घेतले, त्यानंतर मीठ हळद टाकली आणि आता याच्यामध्ये मी चार वाट्या पाणी घातले, कारण दोन दोन वाट्या आपण माप घेतलेलं आहे, म्हणजे दीड वाटी तांदूळ, अर्धी वाटी मी यामध्ये डाळ घातली आहे. तर हे स्वच्छ धुवून घेतलं आणि मग ते सगळं टाकून घेतलं. मग नंतर लक्षात आलं की अरे आज पण मी शेंगदाणे घेतले पण मी आज यामध्ये टाकलेच नाही. मग परत मी झाकण उघडून परत शेंगदाणे टाकून घेतले. तर बघा अशा पद्धतीने खिचडी बनवायची खूप सोपी पद्धत आहे. आणि आता याच्या तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. तर आपल्या असेच छान छान व्हिडिओला तुम्ही किचनच्या व्लॉगलासुद्धा खूप छान सपोर्ट मिळतो आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हो, तुमचा तुम्हाला जर यूट्यूब टिप माहिती असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करू शकतात. माहिती असेल म्हणजे सांगू का, यूट्यूब चॅनल करताना कधीही आपण जो विषय निवडतो तर कधीही त्याला तुम्ही जर किचनमध्ये जरी करत असला तरी पीपल व्लॉगमध्येच ह्या सब्जेक्ट निवडावा आणि ते तो सिलेक्ट करावा. म्हणजे कसं आहे, पीपल व्लॉग व्लॉग म्हटल्यावरती ना सगळेच जण बघतात आणि सगळे दूर तो व्हिडिओ पोहोचत असतो. म्हणून मी सुद्धा माझ्या ज्या याचा सब्जेक्ट आहे चॅनलचा तो सुद्धा मी पीपल अँड व्लॉगमध्येच घेतलेला आहे. तर ही तुमच्यासाठी खास टीप होती आज. आणि असेच छान छान व्हिडिओ बनवा. हे बघा, लेडीज मागे राहायचं नाही अजिबात, आपण नेहमी काही ना काही करत राहायचं. मीही सुद्धा काही ना काही करत असते. मी दोन वर्षापूर्वी नोकरी करत होते आणि जसं कोरोना लागला, माझं बाळ झालं मला, त्यानंतर मी नोकरी सोडली आणि मग घरी काय करायचं, तर मी तेव्हापासून यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि कंटिन्यू त्यावरती व्हिडिओ प टाकते सुद्धा आहे. तर गॅप अशासाठी झाला होता कारण मुलं घर सगळं सांभाळून मला फार हेक्टिक झालं होतं, म्हणजे मी आजारीसुद्धा पडली होते, पण मला माझं काम कंटिन्यू करायचं होतं. मग मी माझं आता सगळं व्यवस्थित चाललं आहे. बाळंसुद्धा मोठी झाली आहे, तोसुद्धा स्कूलला जातो आहे, तो त्याचा अभ्यास. त्याच्यानंतर मला जो काही थोडा वेळ मिळतो दोन तास, तर मग त्यामध्ये मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करते, त्यांचा अभ्यास घेते, दुपारी क्लासला वगैरे सोडते. असं खूप सारी कामं असतात माझ्या मागे, तरीसुद्धा मला यूट्यूब करायचं आहे, कारण हा माझ्यासाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे मला असं वाटतं. कारण माहिती आहे का, सगळ्यांना आपण किती जरी म्हटलं की मला थोडी मदत हवी आहे, मदत हवी आहे, पण काय कोणी येत नाही आणि कोणी काही करत नाही. त्याच्यापेक्षा आपणच आपला रस्ता निवडावा असं मला वाटतं. जर मी ना गझल अलगचं आधी व्लॉ म्हणजे तिचं जे बोलणं होतं ना, तिचे भाषण वगैरे मी ऐकत असते, कारण तिचं यूट्यूब चॅनल पण आहे आणि इंस्टाग्रामवरती पण ती बऱ्याच ठिकाणी पोस्ट करत असते. तर ती एका पोस्टमध्ये म्हटली होती की तुम्ही घरच्यांना एकदा मदत तरी मागून बघा, तुम्हाला नक्कीच मदत करतील. पण मी आमची तर वेगळीच कहाणी, इथं मी मागून मागून थकली, पण काय करू, आमच्या इथं उपयोगच नाही. पण चला जाऊ द्या, सोडू, आपली आपली परिस्थिती आपण आपणच चांगली करणार आणि त्यासाठी मी खंबीर उभी आहे आणि माझे मिस्टरसुद्धा माझ्यासोबत आहे. तर चला आजचं आपलं हे तळून जे आहे ना तर ते झालेलं आहे आणि पापडसुद्धा झालेले आहेत.
तर आणि खिचडी जी बनवली आहे ती सुद्धा रेडी झाली आहे. तर मुलं जेव्हा येतील ना तर त्यांना मी पापड देईल, तर ते एकदम अति खुश होऊन जाणार आहे. तर मला फार आवडेल. आणि हो, कुणाकुणाला शॉपिंग करायची आहे तर मी छान छान पोस्ट पा पाठवले आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, तर तुम्ही नक्की चेकआउट करा, कारण डिस्काउंट चालू झालेला आहे. तर डिस्काउंटमध्ये कुर्तीज वगैरे काय काय छान छान येतं, तर मग मी पोस्ट टाकत असते. तर तिथं जाऊन तुम्ही नुसतं चेकआउट जरी केलं तरी तुम्हाला समजेल की तुम्हाला काय घ्यायचं आहे आणि काय नाही.
मध्ये.
तर बघा, अळूवड्या ज्या आहे ना त्या गार झाल्यानंतर मी कापून घेतल्या आणि छान आता तळून घेते आहे. तर ह्या ज्या अळूवड्या ना फार मस्त अशा क्रिस्पी झाल्या होत्या आणि खायलाही टेस्टी लागतात. तर माझ्या लहान बाळाला तर फारच आवडतं, मोठं बाळ.